अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तमहात्म्य अध्याय 38वा. अलर्क सुबाहू समागम, अलर्काचे निर्याण. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. गुरु म्हणे शिष्याशी श्री दत्ते अलर्कासी, भेटावया बंधुसी आज्ञा दिधली. तो शिरसा मानून तो मदालसा नंदन, नगरात येऊनी बंधुसी भेटला. ज्या सर्वथा अनर्थ अहंता गळाली ती ममता, मिळाली ज्याला स्वस्थता निश्चलता सहजशी. जस गुरु संदीपकाला सांगता आहेत, तर दत्तगुरूंनी त्या अलर्काला आज्ञा केलेली आहे की तुझ्या भावाला जाऊन भेट. त्याप्रमाणे तो चाललेला आहे नगरामध्ये भावाला भेटायला. की ज्याच्यामध्ये अहंकार होता, ती ममता सगळं होतं, ते सर्व त्याचं गळून पडलेलं आहे. ज्याचे मन प्रसन्न असे सुहास्य वदन, तो बंधू ते वंदून स्पष्ट वचन बोलतो. काशी राजा तू ऐक, राज्य घे हे निष्कपट निष्कंटक, किंवा यथासुख दे सुबाहुला, किंवा दोघे मिळून राज्य घ्या भागून, किंवा द्या लुटून, हे निश्चित सांगतो. आणि मग तो निर्मळ मनाने त्या दोघांना भेटायला गेलेला आहे. आकाशी राजाला सांगतो आहे की राजा, हे जे राज्य आहे ते तू स्वतः घे, नाही तर मग दोघंजणं वाटून घ्या किंवा सुबाहूला देऊन टाक म्हणे, असं सांगतो आहे. आता मला काही या राज्यामध्ये रस राहिलेला नाही आहे. काशी राजा म्हणे त्यासी, तू क्षत्रिय असशी व्यर्थ खा असा भिशी, करी आम्हासी युद्ध तू, हा धर्म क्षत्रियाचा, तू नृप सोमवंशीचा, असशी शूरसाच्या डरमनाचा सोडी हा. तर तो काशी राजा म्हणतो, तू क्षत्रिय आहे ना म्हणे, तर तुला हे राज्य पाहिजे असेल तर युद्ध कर, आणि तू असा घाबरतो का बरं म्हणे, तू तसं हे आहे म्हणे, राजा आहे म्हणे. मरण येता प्रधाना मरुनी जाता सेना, क्षत्रियांनी रणा न सोडिजे सर्वथा, छाती पुढे करून धैर्य समोर राहून, क्षत्रियांनी करावे कदन पलायन न करावे. तर म्हणे राजांनी कसं प्रधान मरून गेला, सेना मरून गेली, सगळं हे झालं, तरीसुद्धा राजांनी पुढे राहून युद्ध करायचं असतं म्हणे, असं पळून नसतं जायचं म्हणे, असं तो सांगतोय काशी राजा त्याला. जय मिळे तरी सुखे राज्य करी, समोर मरे जरी तरी स्वर्गवास होय, उभयता नसे तोटा असे जाणूनी जो करंटा, पाहुनी या भटा पळे तो मोठा अभागी. अरे म्हणे तू समोर युद्ध केलं, जर तुझ्या नशिबात असेल तर तुला जय पण मिळेल, आणि जर लढताना तुला मृत्यू आला तर तुला स्वर्गप्राप्ती होईल, म्हणजे दोघीकडून तोटा हा नाहीच आहे म्हणे. शत्रू जिंकून या, भोग भोगून या, यज्ञयागा करून या, त्रिदशालय जोडावे.
अग्निदो गर्दश्चैव शस्त्रपाणिर्धनापहा क्षेत्रदारहरश्चैव षडेते आततायिनः. तर ह्या श्लोकाचा अर्थ असा आहे, घरादारांना अग्नी लावणारा, विष देणारा, हातात शस्त्र ठेवणारा, द्रव्याचा अपहार करणारा किंवा चोरणारा, जमीन व पत्नी हरण करणारा, हे सहा जण आततायी होत म्हणे. आततायी म्हणजे खुनी किंवा दुष्ट असा मनुष्य दिसताच काही विचार न करताच त्याला मारावे आणि आतताईला मारणाऱ्याला व आतताईचा मृत्यू घडवून आणणाऱ्याला कसलाही दोष किंवा पातक लागत नाही, असा याचा अर्थ आहे म्हणे. आतताई पाहून जो करी पलायन, तो येथे कीर्ती बुडवून नरकी गमन करील तो. यज्ञयागा समान अपूर्व असे रण, क्षत्रिया याहून सुलभ साधन नसेची. तर म्हणे हे रण जे आहे किंवा युद्धभूमी आहे तर ती एखाद्या यज्ञाप्रमाणे आहे म्हणे. तर इथं जरी मृत्यू आला तरी पुण्यच घडतं बुवा, असं सांगतोय तो काशीराजा अलर्काला. अलर्क बोले तयासी, पूर्वी असे मानसी, होते ते या समयासी, गेले असतासी निश्चये. आता मी देह म्हणून नसे सर्वथा भान, मग क्षत्रियत्व कुठून असेल आता सांगबा. तर म्हणे आधी होतं म्हणे माझ्या मनात, पण आता माझ्यातलं जे काही होतं ते सगळं गेलं म्हणे, अस्ताला गेलं म्हणे, सगळं निघून गेलेलं आहे. आता हा देहच मानत नाही म्हणे मी, तर बाकीचे त्याच्याबद्दल आसक्ती आणि क्षत्रियत्व काय कुठून असणार आहे सांग म्हणे तू मला. मातीचा घडा जसा, भौतिक हा देह तसा, प्राणेंद्रिय मानसा न सहसा शिवे मी. जी माझ्या योगे करुण दिसती सचेतन, तरी ती जड म्हणून जाणे पूर्ण साक्षी मी. तर आता मला कळालेलं आहे म्हणजे हा देह कसा आहे, मातीच्या घड्यासारखा आहे म्हणे, भौतिक आहे म्हणे, आणि जे काही सचेतन आहे ते जड आहे असं मला आता पटलेलं आहे म्हणे सगळं. मी एक चेतन अद्वितीय ते कोठून, शत्रुमित्र सजन हे अज्ञान आता नाही. तर म्हणे शत्रू कोण मित्र कोण हे आता काहीच नाही, हे द्वितीयत्व माझ्यात राहिलेलंच नाही, दुजेपणा राहिलेलाच नाही म्हणे. आता आत्मा वै परमात्मा सगळं काय एकच आहे म्हणे. आता फक्त आत्माच आहे आणि जे काय माझ्यातलं अज्ञान होतं ते निघून गेलेलं आहे म्हणे. तुम्ही उपकार करता म्या पाहिले दत्ता, त्याची कृपा होता द्वैतवार्ता पळाली. इंद्रिय शत्रू जिंकून सर्वत्र विजयी होऊन, आता धरितो रान समाधान होनी. तर दत्तकृपेने मला आता मी माझे इंद्रिय सर्व जिंकून घेतलेले आहे. इंद्रिय हे शत्रू आहेत म्हणे आपले, आणि त्यांच्यावर मी विजय मिळवलेला आहे आणि आता मी वनात चाललेलो आहे तप करण्याकरता. मला नसे अरी सुबाहू उपकारी, तू हितयापरी नसे अंतरी भेद आता. तर मला आता कोणी शत्रूच राहिलेला नाही आहे आणि सुबाहू आणि तू, तुम्ही दोघांनी माझ्यावर फार उपकार केलेले आहेत म्हणे.
तर आता त्याच्यामध्ये काही हे राहिलेलंच नाही म्हणे. मी असे सर्वा ठाई, सर्व असे माझे ठाई, म्हणून सुबाहूचे पायी मिठी घाली अलर्क. तर मग त्या सुबाहूच्या पायाला मिठी घालतोय आणि सांगतो तू आणि मी काही आता वेगळं नाही म्हणे. मग तया उठवून अलिंगन देऊन सुबाहू बोले हसून, झालो समान भागी आता. हे मित्रा काशीराजा, मी संग केला तुझा, हा तो मनोरथ माझा पूर्ण झाला. तुझे हो कल्याण, मी पुन्हा जाऊन सेवितो आतावन समाधान होनी. तर तो काशीराजाला सांगतो आहे, मी जे तुला हाताशी धरून याला मार्ग दाखवायचा मी प्रयत्न केलेला होता तो माझा सफल झालेला आहे आणि आता मी याच्याबरोबर, मी आणि माझा भाऊ आता सारखे झालेलो आहोत, आम्ही आता वनात चाललो म्हणे. तर आता तू राज्य कर. तया म्हणे काशीराजा, मनसी भाग देववी मज, तो तू कसा हे आज बोलशी मज गुज वाटे. पण तू तर म्हणत होता, काशीराजा म्हणतो, तू तर म्हणत होता मी तुला हिस्सा देईल माझ्यातला, पण तूच आता म्हणतोय की सगळं तुझंच आहे, हे कसं काय बोलतो म्हण, मला आश्चर्य वाटतंय. कशासाठी वनातून त्वा येथे येऊन केला हा एवढा यत्न, माझे मन भ्रांत झाले. राज्य माझ्या पित्याचे, भोगी अलर्क त्याचे, पारिपत्य करुणी साचे ते मला द्यावे, असे मला सांगून तू आलासी शरण, आता सेवेसी वन ह्याचे कारण काय सांगा. तूच आला होता ना मला सांगायला की माझ्या पित्याचं राज्य हा एकटाच उपभोग घेतोय, तर मला याच्यातला भाग मिळवून दे, असं तूच मला सांगायला आला होता आणि आता तूच मला हे सांगतो, तर मला फार गूढ पडलेलं आहे म्हणे, तर आश्चर्य वाटतंय म्हणे, तू असा का वागतोय, असा तो काशीराजा सुबाहूला सांगतो आहे. जो अलर्कमध्ये, मग तो सांगतो आहे, जो अलर्कमध्ये पूर्वी तुला भाग न दे, तोही आता वनामध्ये किमर्थ जातो कळेना. सुबाहू म्हणे तयासी, राज्य कायसे आम्हासी, ज्याकरिता ह्या प्रयत्नासी झटलो ते ऐक तू आता. तर मग तो सुबाहू सांगतोय, पूर्वी म्हणे हे राज्य आहे ज्याच्यासाठी मी सर्व प्रयत्न केलेला आहे ते मला साध्य झालेलं आहे आणि राज्य आम्हाला काय करायचं म्हणे आता, तर तू घे, तूच घे म्हणे. तेने झालो ज्ञानी म्हणून राज्य सोडून आनंदे राहिलो वनी, कृतार्थ होनी डुलत तो बोध त्याचे याचे कानी, दैवेन पडे म्हणून हा कामुक होनी विषयी घडून राहिला. पशुप्राय हीनमती देह देसी हाती, सेनाची करी संगती हा दुर्मती होऊनी. तर म्हणे हा याच्यात पडत होता म्हणे, आम्हाला जसा बोध झालेला, आमच्या आईने जसा आम्हाला बोध केलेला होता, पण ते हा याच्यासाठी बोधासाठी हा लांब होता म्हणे, त्याला काही माहिती नव्हतं म्हणे, उपदेश याला कोणीच केलेला नव्हता. हा काय करायचा म्हणे, हा पशुसारखा वागत होता म्हणे आणि बुद्धी नसल्यासारखा वागत होता म्हणे आणि स्त्रिलंपट झालेला होता म्हणे तो.
तर त्याला तिथून काढण्यासाठी मी हे सर्व प्रयत्न केलेला होता म्हणे. तर हा कसा होता म्हणे, किडा जसा व्रणात तसा औपस्थ्य सुखात, हा झाला निरत तेने चित्त खिन्न झाले. हा गृहस्थ होऊन अनेक स्त्रिया भोगून सुखी आपुन मानून राहे दुर्जन संघाने. तर अशा प्रकारे हा सर्व भोगांमध्ये अडकलेला होता आणि दुर्जनांच्या संगतीत रमला होता, त्याला तिथून काढायचं होतं, म्हणून मी हा सर्व खटाटोप केला आहे म्हणे. ही सुखाची भ्रांती अंती जी जे दुर्गती, मग कैशी सद्गती मूढ नेनती गती. हे एका उदरापासून चौघे झालो उत्पन्न, एका एता अधपतन ते सहन कसे व्हावे. तर आम्ही चार भाऊ म्हणे, सगळ्यांचा उद्धार झालेला आहे म्हणे, पण हाच नरकात पडत होता, हाच खाली खाली जात होता, हा अधपतन होत होतं म्हणे याचं, तर आम्हाला ते आवडलं नाही म्हणून मी आलो म्हणे सांगायला तुला. हे मनी जाणून याला दुःख देऊन विरागी करावा म्हणून हा यत्न म्या केला. तुझ्या सहाय्य करून जो म्या केला यत्न तो सफळ होऊन समाधान झालो. तर अशा प्रकारे तुझं सहाय्य करून तुझी मदत घेऊन मी हे सर्व केलेलं आहे, आता माझं ते पूर्ण झालेलं आहे म्हणे. दुःख होता याला हा वनी गेला, दैवे श्री दत्त भेटला, त्याने केला उपदेश, तो दैवाने ठसला, हा तत्काळ उमजला, म्हणून ह्या दशेला हा आला निश्चय. आणि अशा प्रकारे याला आम्ही त्या दुःखातून बाहेर काढलं, याला दत्तगुरू भेटले, त्यांनी हा उपदेश केला आणि त्याला ज्ञान प्राप्त झालेलं आहे म्हणे सर्व. हे माझे कार्य झाले म्हणून वनी मी चाले, आता तो राज्य आपुले करो अथवा न करो. मदालसा योगी मान्या, आमुची माता वदान्या, तत्समान नसे अन्या, जी धन्या शिववरे. तर आता मी याला उपदेश केलेला आहे म्हणे सर्व, याला मिळालेलं आहे दत्तगुरूंकडून आणि माझं कार्य झालं, आता मी राज्य याला सोपवतो, यांनी करो नाहीतर न करो म्हणे, ती त्याची इच्छा म्हणे. आणि आमची आई कशी होती म्हणे, तर योग्यांकडून तिला सन्मान मिळालेला होता आणि उदार दानशूर अशी होती म्हणे ती, तर तिच्यासारखी दुसरी कोणीच नाही आहे म्हणे. तिचे दुग्ध पिऊन याचे न व्हावे पतन, असे मनी जाणून हा प्रयत्न म्या केला, तो यत्न सफल झाला. राज्य मला कशाला, मी पांघरुणी दिशाला, पडे भला जनिवनी. मोहरीचे समान सार्वभौम सुख जाण, मेरू पर्वता समान सुख जाण आमुचे. तर म्हणे आमच्या म्हणजे आमच्या चौघा भावांमध्ये हा सुद्धा आमचाच भाऊ होता म्हणे. आमच्या आईने आम्हाला ज्ञान दिलं पण हाच हे होत होता म्हणे, म्हणून यालासुद्धा ज्ञानबोध मिळावा म्हणून सर्व प्रयत्न केला. आणि मला काही राज्यबिज्य नको, हे दिशा पांघरून मी राहतो म्हणे. दिशा हेच आमचं पांघरून आहे, हेच आमचं राज्य आहे, वन हेच. आणि सुख कसं असतं, मोहरीसारखं थोडं असतं आणि दुःख कसं असतं? पर्वतासारखं असतं म्हणे. तर त्याच्यात आम्ही कशाला बुडू म्हणे सांग. जो समर्थ असून समक्ष बुडता स्वजन, हात न देतो दुर्जन, हे जाण तू नृपा, असे त्याचे वचन. काशीराजा ऐकून तत्काल विरक्त होऊन बोले दीन वचन तो. आणि मग तो सांगतो, आपला बंधू जर बुडतो आहे त्याला जर आपण हात नाही दिला तर आपण आपलं कर्तव्य नाही आहे, म्हणजे आपण काहीच केलं नाही बा असं वाटेल म्हणे, म्हणून आम्ही त्याला काढलं आहे म्हणे बाहेर. मग काय काशीराजा आता सांगतोय, सुबाहू तू धन्य, खासी हो शिवदान्य, बंधू केला मान्य, मी अन्य झालो की. सता साप्त, आता श्लोक आहे, सता साप्तपदी मैत्री पुन्हा तू ऋततारादतहात. म्हणजे याचा अर्थ काय आहे, महात्म्यांच्या किंवा संतांच्या बरोबर 7 पावले चालल्याने मैत्री होते आणि ती मैत्री मोठ्या पातकातून मानवाला मुक्त करते आणि संकटातून सोडवते, असं तो काशीराजा म्हणतोय. चालता पावले सात मैत्री करती संत, वारुणी आधुरित करीती पुनीत निश्चय. संत दया घन म्हणता वाटे शीन, वर्षाकाली वर्षे घन, संत अनुक्षण कृपा वर्षती. तर संतांना दयाघनाची म्हणजे पावसाची पण उपमा नाही देऊ शकत म्हणे. का बरं? तर पाऊस फक्त पावसाळ्यातच येतो, पण संत प्रत्येक क्षणाला आपल्यावर कृपेचा वर्षाव करत असतात. संत कृपेची सावली ही केवळ माऊली, न घटे न वाढे जी भली, जी भली ईश्वराची ती की. नमस्कारे संत होती सुफलित, मी तरी संतत सन्निहित मास मात्र. तर अशा प्रकारे संतांच्या जवळ गेल्याने आपलासुद्धा उद्धार होतो असा त्याचा अर्थ आहे. तू दयाळू असशी केवी माते उपेक्षिशी, आपपरण तुम्हासी सर्वांसी समान, तरी तारतम्य असे हा तुमचा दोष नसे. जे सेविती जसे ते तसे फलभागी, अग्निजवळ राहता अग्निवारी तमा शीता, किंचित दुःख दूर करता तारतम्यता जाणावी. तेवी तुम्ही संत तारतम्य होता फलित, मी तरी सन्निहित असता च्युत होईन की. तर म्हणे संतांबरोबर 5 पावलं चाललं तर ती आपल्यावर कृपा करतात. जसं अग्नी जर आपल्याजवळ असला तर अग्नीने अंधारही दूर होतो आणि थंडी पण दूर होते म्हणे. त्याप्रमाणे संतांजवळ गेल्यानंतर आपल्याला चांगलंच फळ मिळतं व असं. फलदोही संतासंग या वचनाचा न हो भंग, तुला वाटेल ते सांग, मी निसंग होईन की, असे त्याचे वचन. सुबाहू ते ऐकून म्हणे तुझे सत्यवचन, अन्यथा कोण म्हणेल. तू धार्मिक अससी साधिले त्वा त्रिवर्गासी, अजूनी मोक्षासी साधावया यत्न पडेल. धर्म अर्थ काम ह्याचे त्रिवर्ग नाम, जाणे जयाचे मोक्ष नाम, ब्रह्मधाम चौथा तो. मग आता त्याला पण इच्छा व्हायला लागलेली आहे.
म्हणे हे तुझ्या ह्याच्यात तू धार्मिक आहे म्हणे, तुझ्याकडे काय आहे त्रिवर्ग म्हणजे धर्म अर्थ काम आहे म्हणे, पण आता तुला मोक्षासाठी प्रयत्न करावा लागेल म्हणे, असं तो सांगतो आहे त्या काशीराजाला. मी हा माझा प्रत्यय होण्यासी हेतू काय, याचा करी निश्चय शास्त्रीय उपायाने. अव्यक्तादी विशेषांत नाम रूपात्मक समस्त हे अनित्य निश्चित या व्यतिरिक्त सत्यते. हा नित्यानित्य विचार घेई चित्तावर सर्व मानी नश्वर तया दूर टाकी तू. तर तो सांगतो भूत भौतिक आणि जे काय आहे म्हणे तर ते लांब टाकण्याकरता म्हणजे जे काय आहे तू नीट विचार करून आणि मग हे कर म्हणे, तुला जर मोक्ष पाहिजे असेल तर. इहा मूत्रार्थ भोग सोडून घेसी विराग शमादिक मग साधिती सवेग निश्चय. तर परलोकातले आणि या लोकातले जे काही भोग आहेत ते सर्व जर तू सोडून विरागी झाला तर तुला हे सर्व साधेल म्हणे. जसा मुका पुरुष अन्ना वाचून ते रास न इच्छी तसा खास तू मुमुक्षेश आदरसी. एखादा मुका आहे म्हणे, त्याला काही बोलता येत नाही, पण त्याला कशाची इच्छा असते, पण जेवणाची इच्छा असते. त्याप्रमाणे तू मुमुक्षेची किंवा मोक्षाची इच्छा करशील तर तुला सर्व साधेल. मग महावाक्य करून तो मी मी तो हे विवेचन लक्षणावृत्ती करून ये ठसून सत्वर. आणि मग तुला सर्व त्याच्यातलं कळल. तत्वमसी म्हणजे ते ब्रह्मच तू आहेस, किंवा अहम ब्रह्मास्मी म्हणजे मीच ब्रह्म आहे. अयतात्मा ब्रह्म हा आत्माच ब्रह्म आहे, किंवा प्रज्ञानम ब्रह्म, ही जी चार महावाक्य आहेत त्याच्या अभ्यासाने तू मोक्षाला जाशील. त्याचे करिता मनन त्याचे निधिध्यासन होता परोक्ष ज्ञान येईन कळवल निजांगे. मग अशा प्रकारे हे तुला प्रत्यक्ष ज्ञान प्राप्त झाल्यानंतर तू स्वतःला स्वतःचं कळून येईल म्हणे. यद्यपि हा अलर्क होता बरा कामुक तरी त्याचा दैवयोग एक एक प्रश्न उमजला. हा मातृकृपेचा लेश म्हणून भेटीला योगाधीश क्षणे झाला निराश सर्व पाशी तोडून. जसं म्हणे ह्या अलर्काला हा तर जास्ती कामुक होता म्हणे, जास्ती वाया गेलेला होता, पण देवाच्या कृपेने आणि आईच्या आशीर्वादाने याला दत्तगुरू भेटले आणि त्यांनी उपदेश केल्यानंतर हा याच्यावर कृपा झाली आणि याचे सर्व पाश निघून गेलेले आहेत म्हणे. दैवे तुला हा संग घडून आला विराग तरी प्रतिबंध भंग झाल्या विन न तरसी. यासी उपाय एक तू सोडी राज्याधिक धरी सत्संग एक मग विवेक ठसेल. असे तया सांगून अलर्का अलिंगून सुबाहू बोले वचन बंधो समान झालो आम्ही. आणि अशा प्रकारे त्यांनी त्या राजाला सांगितलेलं आहे तर तू हे राज्य वगैरे तू पण सोडून दे आणि विरागी हो, मगच तुला सर्व साधेल म्हणे. असं सांगून आणि मग अलर्काला त्यांनी पोटाशी धरलेलं आहे. हे सर्व काशी राजाला सांगितलं आणि नंतर अलर्काला त्यांनी पोटाशी धरून सांगतो तो आपण दोघं बंधू आता सारखे झालो म्हणे.
वाटे तरी राज्य करी अथवा जा वनांतरी, आता कोठे क्षणभरी लिप्त न होशी सर्वथा. अलर्क बोले वचन, मी जड मूढ होऊन विषयगती रुचून होतो गढून बहुकाळ. तू दयाळू होऊन मला हात देऊन माझे केले उद्धरण, असा कोण कृपाळू. तर तो अलर्काला सांगतो, तुला राज्य करायचं तर राज्य कर, नाही तर वनात जायचं तर जा. मग अलर्क सांगतो, आतापर्यंत मी विषयात गुंतलेलो होतो, पण तुझ्या कृपेने मी आता विरक्त झालेलो आहे, तर आता मी काही परत जाणार नाही म्हणे. तूच आता दयाळू माझं उद्धरण केलं म्हणे. एकोदर समुत्पन्न मान्य नारी नंदन, आता झालो समान हे पुण्य मातेचे. असे अलर्क बोलून धरी सुबाहूचे चरण, सुबाहू तया आश्वासून चालला वनलक्षुणी. मग तो सांगतोय म्हणे, आपण एका आईचे मुलं आहोत म्हणे, आता आपण सारखे झालेलो आहे. हे कशामुळे? तर आईच्या पुण्याईमुळे झालेलं आहे म्हणे. असे म्हणून त्यांनी तो सुबाहू आता निघतो आहे. काशीराजा विरक्त होऊन स्वनगरी येऊन पुत्रा राज्य देऊन चाले वनू सुबाहू जेथे. तर मग अशा प्रकारे काशीराजांनी पण काय केलं, आपलं जे राज्य होतं ते स्वतःच्या मुलाला देऊन टाकलं आणि तो सुद्धा सुबाहूबरोबर वनात चाललेला आहे तप करण्यासाठी. तेथे अभ्यास करुणी तो होऊनी ज्ञानी सर्व संग सोडूनी मुक्त झाला. अलर्काने स्वतनया राज्य बैसवून या वनी येऊन या अत्रितनया उपासल्या. आणि अलर्काने सुद्धा तेच केलेलं आहे, आपल्या मुलाला राज्यावर बसून दिलं आणि तो वनात तोही निघून गेलेला आहे. म्हणजे सुबाहू पण गेला, अलर्क पण गेला आणि काशीराजा पण विरक्त होऊन निघून गेलेला आहे. गुरु कृपे करून शीघ्र विदेही होऊन या जगा पाहून करी गायन उच्चस्वरे. अशा प्रकारे तो अलर्क राजा दत्तगुरूंची स्तुती करतो आहे. कशा मोठ्याने असा. आहा हा हे जन अविवेकी उपराठे पाहती लोकी असुरासुर किन्नर नर हे श्रीपुत्र जन स्नेहे या गुणमय पाशे मोहे बांधिले त्या रिपु निवेहे. तर तो सांगतो हे जग कसे आहे, स्त्रीपुत्रांनी सर्व आपल्याला बांधून ठेवलेलं आहे म्हणे. आणि याच्या सगळ्या ह्या मोहपाशामध्ये कामक्रोधाधिक शत्रूंनी वेढलेले म्हणे आपल्याला. अशा प्रकारे सर्व आपण त्या बंधनात अडकलेलो आहेत असं तो म्हणतो आहे. मकरा परी धरले जोरे ओढिले, म्हणजे आपल्याला कसं पकडले त्यांनी, मगरीसारखं धरलेलं आहे. मकरा परी धरिले जोरे ओढिले फरफर सारे झाले भ्रांत विकारे अविकारे अविकारी हासे विलोकी. मग हसतोय तो आणि म्हणतो हे असं आपल्याला मगरासारखं ओढून नेतो म्हणे संसार सागरामध्ये. मी तू पण नवी ज्यांना वेदना वेडिती नाना आता मी पाहुनी यांना हळहळतो परी हे कुजना. आणि अशा प्रकारे हे मी सर्व पाहिलेलं आहे म्हणे. तर ते आपल्याला म्हणजे सगळ्या लोकांना त्या याच्यामध्ये सगळ्या लोकांना ओढतं आहे बा असं.
मी नाठवे आहा हा दुःख, लोक हे कैसे मूर्ख, त्यापरी मी पूर्वी रंक, तो कसा लोळे नरकी. तर म्हणे मी सुद्धा कसा होतो, हे बाकीचे लोक जर ह्या संसार सागरात पडलेले आहेत ते पाहून मला हळहळ वाटते आहे आणि हे दुःख मला पावत नाही म्हणे आता. तर कसं मी सुद्धा पूर्वी असाच होतो म्हणे. पूर्वी मी केवळ कुमती, राज्यावरी ठेवून प्रीती, भोगिता विषय न चित्ती, कंटाळा आला निघुती, वीट वाटे आता त्यांचा, खेळ पाहुनी जेवी शिशूचा, येता अनुभव हा योगाचा, चित्ताचा भ्रम उतरे की. पूर्वी मी सुद्धा असाच होतो, राज्यावर प्रेम करायचो, नाना विषय भोगत होतो, पण त्याचा मला कधी कंटाळा आला नव्हता. पण आता कळालं म्हणे याचा सगळ्यांचा वीट आलेला आहे, जसं काही हा लहान मुलांचा खेळ आहे आणि माझ्या चित्ताचा भ्रम निघून गेलेला आहे. तृष्णेने एकदा वरिता, ब्रह्मांडी पशुधन वनिता, एकाला सर्वही मिळता, तृप्तता न चे चित्ता, तृषाती परिती सरता, भाकरीचा कुटका मिळता, जनी वनी उघडा पडता, तृप्तता ये निज चित्ता. तर मग एकदा ब्रह्मांडामध्ये आपण हे झालो तर तहान लागली का पाणी प्यायचं, भाकरीचा तुकडा मिळाला आणि जनामध्ये वनामध्ये आपण उघडच जरी पडलो तरीसुद्धा मनामध्ये शांतता मिळते म्हणे. म्हणजे वनात गेल्या तप करताना किंवा हे वनी जाऊन राहताना. निजरूपी सुख जे त्याते, नेनोनी या बाह्य सुखाते, धुंडिता हे मनशीनते, ते कळची आज गुजमाते. तर खरं सुख कशात आहे, तर तुझ्या रूपामध्येच खरं सुख आहे हे पाहून आत्ता मला कळालेलं आहे म्हणे. वात्सल्य निजबंधूच्या, उपदेशे श्री सद्गुरूच्या, पदवीला गेलो वरच्या, कोण आमच्या भाग्या जोखी. आणि अशा प्रकारे माझ्या गुरुनी माझ्यावर कृपा केली आणि माझ्या भावानी पण मला मार्ग दाखवला आणि अशा प्रकारे माझं भाग्य थोर म्हणून ह्या अंतिम अवस्थेला मी पोहोचलेलो आहे म्हणे. असे गावनी अलर्क, अभ्यास करी सम्यक, चरमदशेचे सुख, निर्विकल्पक होनी घे, संपता प्रारब्ध. अशा प्रकारे मग तो ध्यानधारणा करायला लागलेला आहे आणि जे शेवटच्या या दशेचं सुख असतं ते तो भोगतो आहे. संपता प्रारब्ध भोगो, सोडून या जडांग, फोडून उत्तमांग, लपे असंग ब्रह्मरूपी, प्रसन्न होता दत्त, असा मदालसा सुत, झाला नामरूपातीत, ज्याचे गीत संत गाती. अशा प्रकारे त्यांनी त्याचा जोपर्यंत आयुष्य होतं तोपर्यंत जोपर्यंत भोग होते सर्व त्यांनी केलं आणि नंतर जडदेहच त्यांनी सोडून दिलेला आहे आणि ब्रह्मरंध्र फोडून त्याचा आत्मा ब्रह्मी लीन झालेला आहे आणि त्याची सर्वीकडे कीर्ती झालेली आहे. वेदधर्मा म्हणे दीपकासी, अशा कथा पितयासी, सांगून तो गुणराशी, स्वयंवनाशी चालिला. अशा प्रकारे वेदधर्मा ऋषी संदीपकाला सांगता आहेत आणि आपण ते भार्गव कुळातील जे पिता पुत्र, तो पुत्र पित्याला ही गोष्ट सांगतो आहे, भार्गव पित्याला.
मग त्याचा पिता भार्गव विरक्त होऊनी सेवी देव दत्तपदी ठेवणी भाव मोक्ष वैभव घेत रे. आणि अशा प्रकारे ही त्या पुत्र पित्याला ती गोष्ट सांगतो आणि पिता आता विरक्त झालेला आहे आणि त्याचीसुद्धा दत्तगुरूंच्या पदी हे झालेलं आहे, भाव झालेला आहे आणि त्याला मोक्ष वैभव प्राप्त झालेला आहे. अलर्क्य आयु अर्जुन यदु कयाधू नंदन पिंगल नाग साध्य जन दत्त भजन प्रिय हे. तर अलर्क, आयुराजा, अर्जुन, यदु, कयाधुनंदन म्हणजे प्रल्हाद, पिंगलनाग हे सगळे कोण आहेत? तर यांना सर्वांना दत्त भजन प्रिय आहेत म्हणे. खंडून हे कालदंड भजने गाजवणी ब्रह्मांड शेवट करुणी या गोड मिळाले अखंड रूपी ते. अशा प्रकारे सर्व मोक्षाच्या गतीला प्राप्त झालेले आहेत. नरजे असे भजती ते संसार तरती तेही स्वरूपी मिळती न ढळती पुन्हा ते. अशा प्रकारे सर्व लोकांनी सुद्धा अशा प्रकारे भक्ती करायला पाहिजे. असे श्रुतीचे वचन यावरी विश्वास ठेवून जो दत्ता भजे अनुदिन तो घे निर्वाण निश्चय. तर अशा वेदामध्ये सांगितलेलं आहे, जो दत्तभक्ती करतो, जो दत्तांवर विश्वास ठेवतो आणि त्यांचे ध्यान करतो तर त्यांनासुद्धा पुढे मुक्ती प्राप्त होते. आता आयुचे आख्यान पुढे होईल निरूपण, श्रोते होऊन सावधान अवधान देव तेथे. आता आयुराजाचं आख्यान पुढे पुढच्या अध्यायापासून सुरू होणार आहे. इति श्रीमत्परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये अष्टत्रिंशतोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पितनमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.